बलराम शेठ कॉलेज वावंजे आणि लक्ष्मण पाटील लक्ष्मण अर्जुन पाटील इंग्लिश मीडियम स्कूल वावंजेच्या वतीनं नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी देशाचे सर्वोच्च नेते खासदार आणि रेस सेन्सोचे अध्यक्ष म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब उद्घाटनाला येणार आहेत त्यानिमित्तानं एक प्रचाराचा भाग म्हणून आणि सर्वांना माहिती मिळावी म्हणून आपण एक पत्रकार परिषद आयोजित केलं आपण सर्वजण आलात त्याबद्दल हायस्कूलच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करते वेळी नेमकी आमची भूमिका काय आम्ही काय करणार याची थोडक्यात माहिती देतो या कार्यक्रमासाठी का। पनेर कॉलेजचे प्राचार्य संस्थेचे माजी सचिव गणेश ठाकूर साहेब उपस्थित आहेत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक कारंडे सर जनरल बॉडी सदस्य सचिन म्हात्रे आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नावाने इंग्लिश मीडियम सुरू केलं आहे लक्ष्मण पाटील विकास जोगळे डॉक्टर हेमंत पाटील आणि माझ्या हस्कुलचे सर्व सहकारी येत्या अठ्ठावीस तारखेला ज्युनियर कॉलेज इंग्लिश साठी एक नवीन इमारत जवळजवळ अडीच ते तीन कोटी खर्च करून आपण भव्य दिवशी दिलेले आहे माझा दावा आहे की महाराष्ट्रामधील ग्रामीण भागामध्ये कुठेही अशा प्रकारची व्यवस्था नसेल अशा प्रकारची सर्व व्यवस्था नवीन बिल्डिंगमध्ये आम्ही केलेले आहे आणि त्या कार्यक्रमासाठी शरदचंद्रजी पवार साहेब संस्थेचे चेअरमन मान्य दळवी साहेब संस्थेचे सचिव मान्य विकासजी देशमुख जे रिटायर कलेक्टर आहेत दळवी साहेब सुद्धा आमचे रिटायर्ड कमिशनर आहेत दोघे आय एस ऑफिसर आहेत त्याच्या संस्थेचे सगळे सहसचिव मेनकुर् साहेब पवार साहेब मोरे साहेब आमच्या मॅनेजिंग कॉलेज सदस्य रामशेठ ठाकूर साहेब या विभागाचे चर्म पाटील विभागीय अधिकारी आणि महाराष्ट्रातील संस्थेचे वेगवेगळे कॉलेजचे प्राचार्य या विभागातील म्हणजे चार रायगड विभाग म्हणजे चार जिल्हे आहेत रायगड ठाणा पालघर आणि मुंबई चार जिल्ह्यातले सगळे मुख्याध्यापक सगळे सेवक ह्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत एक भव्य दिव्य कार्यक्रम रायगड विभागाच्या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखा कार्यक्रम करण्याचा आमचा ता प्रयत्न आहे आणि त्यासाठी दी गेल्या दीड वर्ष रात्रंदिवस दिवस प्रयत्न करून कुठल्याही पैसे पैसेवाल्यांकडं पैसे न घेता माझी विद्यार्थ्यांना साथ घालून त्यांच्याकडनं पाच हजार दहा हजार वीस हजार पन्नास हजार असे पैसे गोळा करून ही भव्य इमारत आम्ही बांधलेली आहे आणि ती बांधत असताना माझ्या सर्व माझी विद्यार्थ्यांनी फार चांगलं सहकार्य केलं आमचे फडतरे सर कोंगेरे सर आणि गणेश ठाकूर तर सतत आमच्या पाठीशी असतात अशा सगळ्या मंडळींनी अगदी रात्रंदिवस मेहनत करून हा सगळा कार्यक्रम घडून घेतला आपल्या माध्यमातून सगळ्या मंडळींना विनंती करीन की आपण सदरच्या कार्यक्रमाला हजर राहावं आणि मान्य शरद पवार साहेब पहिल्यांदी खरं म्हणजे हायस्कूल लेवलला पवार साहेब कुठेही जात नाहीत परंतु माझे ज्येष्ठ बंधू ज्यांच्या नावाने आपण ज्युनियर कॉलेज सुरू करतोय ते आणि पवार साहेब जवळचे मित्र आहेत परवा मी आमंत्रण द्यायला गेलो तेव्हा पवार साहेबांनी पहिल्यांदा मला विचारलं घोटराम शेटची तब्येत काय म्हणते मला तो एक आश्चर्य वाटला एवढा मोठा माणूस खरं म्हणजे आपण छोटी माणसं आहोत पण एवढ्या मोठ्या माणसानी गुटरामशेठ सारख्या एका कार्यक्रमची आठवण ठेवली आणि मी त्यांचा भाऊ बोलल्यानंतर त्यांनी ताबडतोब कार्यक्रमाला येण्याचं कबूल केलं आणि म्हणून एक चांगला अभूतपूर्व कार्यक्रम करतोय आपण कुठली कमतर आज कदाचित का काम चालू असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी दिसतील पण दोन दिवसांनी बघा आला तरी चकाचक सगळं जे जे काय करता येईल ते सगळे आम्ही प्रयत्न केले आणि ही शाळा सुरू करत असताना तुम्ही मुद्दाम जाता पत्रकारांनी आमच्या नवीन वर्ग आहेत त्यांना भेट द्या चांगला चांगले वर्ग हवेशीर वर्ग आहेत अगदी ज्युनियर कॉलेजला लागणाऱ्या रूम आहेत प्रत्येक वर्गामध्ये आपण जवळजवळ दीड लाख रुपये किमतीचे जे फळे हा इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड ज्याला बोलतात की ज्याच्यावर सगळं जे तुम्हाला दाखवता येईल खर्च होतोय पण चांगल्या प्रकारे त्याला जोडून आपण प्रोजेक्टर नव्याने टाकलेले आहेत त्याच्यानंतर अभ्यासक्रम असणार त्या त्या वर्गाचे आपण अभ्यासक्रमाच्या कॉम्प्युटर सगळं दाखवले एका वर्गामध्ये सगळ्या गोष्टी आहेत मी परा बोलता बोलता सचिन पवार साहेबांच्याकडे बोललो साहेब तुम्ही जर मला परवानगी दिलीत तर माझ्या अश्कुलला मी सगळ्याकडे एसी बसून घेईल हे पंचतार तारांकित ज्युनियर कॉलेज सर मला प्रयत्न आहे पनवेल कॉलेज वाशी कॉलेज यांना मागे टाकण्यासाठी जे काही प्रयत्न करणार मी आहे आणि त्यांच्या मदतीने खेडेगावामध्ये एक चांगल्या प्रकारची ज्युनियर कॉलेज असू शकतो असं एक उत्तम उदाहरण हो प्रयत्नपूर्वक आम्ही करणार आहोत आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वदा स्वागत करतो आणि मला वाटतं आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करायची विनंती करतो गणेश ठाकूर सर इथं आहेत म्हणजे माझ्यापेक्षा त्या संस्थेतले मोठे पदाधिकर्ते त्या बाकी प्रश्न उत्तर ते देतील पवार साहेब तर आहेत संस्थेचे चेअरमन सचिव सर्व सहसचिव मॅनेजिंग काउन्सिल सदस्य विभागीय चेअरमन बाम पाटील विभागीय अधिकारी सगळ्या कॉलेज प्रिषबाई सगळी म्हणजे रहेश संस्थे सगळे चौक यावेळी आज राहणार आमच्याकडे छोटा मोठा कोण ना आम्ही सगळे स्वतःला चौक समजतो चार वर्षांपूर्वी एम बी एस सी कॉलेजचा पन्नास सुवर्ण महोत्सव ते साजरा होणार होता त्यावेळी चंद्र पवार त्यांना येणार होते मात्र कोरोनामुळे ते आले नाही त्यानंतर पहिल्यांदाच पनवेल तालुक्यातील एका रयतच्या शाळेच्या उद्घाटनाला येत आहे तर कशा प्रकारची तयारी सुरू आहे पूर्णपणे तयारी केली आता उद्या जरी पवार साहेब आले तरी आमचं सगळी पूर्णपणे तयारी आहे आम्ही शरद पवार साहेबांचा सन्मान रायगड विभागाच्या वतीनं मानपत्र देऊन करणार आहोत ते सगळे तयार झाले प्रत्येकाला सन्मान चिन्ह आम्ही बाळ करणार हो। आहोत आणि ते सन्मान चिन्ह बाळ करताना कर्मवीर अण्णांचा शरद पवारांचा फोटो आणि ज्यांना आम्ही सन्मान त्यांचे फोटो आम्ही अशा प्रकारचे मानचिन्ह तयार केले कार्यक्रमासाठी विशेष सत्कार ज्याने आम्हाला भरपूर मदत केली त्याच्यामध्ये विभागीय चौर बाबा पाटील जवळजवळ पन्नास लाख रुपयाचा निधी बाबा पाटलांनी आम्हाला उपलब्ध करून दिला त्याच्यानंतर कोण फडतरी सर जे चोवीस वर्ष या ठिकाणी शिक्षक होते या ठिकाणी सुपरवायझर झाले याच ठिकाणी मुख्याध्यापक झाले आणि विभागीय उपाधिकारी म्हणून ते रायगड रायगड विभागामध्ये गेल्या सहा वर्ष काम करतात त्याच्यानंतर लहू पाटील म्हणून आमचे कार्यकर्ते खरं म्हणजे एखादा कार्यकर्ता काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण ज्यावेळी आम्ही इमारत बांधायला घेतली आमच्याकडे वीस वीस लाख रुपयाचं सुद्धा शिल्लक नव्हते वीस फटाचा पाया खोदल्यानंतर आमच्या डोक्यात आलं की आता काय याचा खर्च पेळणार नाही पण लहू पाटील सांगितलं साहेब घाबरू नका मी जरी कॉन्ट्रॅक्टर असलो तर मी तुमच्या कमिटीचे सदस्य आहे माझी विद्यार्थी आहे मी काम सुरू करतो जसे तुम्हाला पैसे मिळतील तसे द्या कामात पुढं कमतर गेल्या वर्षभरात म्हणजे जूनला सुरू केली आणि आता फक्त आठ महिने पूर्ण झाले आठ महिन्यात ही इमारत पूर्ण करत करते खरंच रे त्यांचा आहे दोन इमारत दोन मधले होता वेळी त्यांचा जो काही असेल तो पूर्ण केला परंतु शरद पवार साहेबांना आणावा अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर विभागीय के चरण बाबा पाटलांनी मला सांगितलं की साहेब एवढ्या मोठ्या माणसाला तुम्ही आणता तर तिसरा मजला होणं गरजे मी सांगितलं होणार आणि एकच महिन्यात शब्द दिला एक महिन्यात तिसरा मजला चांगल्या प्रकारे तुम्ही लादी बघितली तर आम्ही कुठली मार्बल वगैरे नाही मारली आम्ही ग्रेनाईट राजस्थानला जाऊन आणली अगदी प्रोजेक्ट सिमेंट वापरणार कसलीही तडजोड केली नाही ही जी तीन मजल्याची इमारत आहे आठ मधले झाले तरी त्याला काय काही होणार नाही एवढा भक्कम पाया आम्ही त्या ठिकाणी करून घेतल्या मार्गदर्शन आयुष्यभर आम्ही करतो ना गेल्या साठ वर्ष शाळेचा माझी विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी काम करतो लक्ष्मी पटलांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष एक आम्ही एक गोष्ट केले आम्ही ज्यावेळी मुलांना इंग्लिशची गरज आहे जगातले काही देश माहिती असणं गरजेचे आहे त्यावेळी मीनाक्षी श्रीवास्तव नावाचे आमच्या एक कार्यकर्ते आहेत आमच्या संस्थे शाखेचे सदस्य आहेत त्यांनी सोळा देशांचे इंटर कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी आणून मुलांना जगाची तोंड ओळख करून देण्याचा प्रयत्न केला दोन वर्ष त्यांच्या खर्चाने त्यांच्या एन जी ओकडनं ते सगळं सुरू केलं गॅलेक्सी कंपनीच्या माध्यमातून आम्ही एअर कंडिशन कंटेनर आणला आणि आजूबाजू सगळे शिक्षक विद्यार्थी पालक या सगळ्यांना एम एस आर एम एस सी आर सीचं कसं शिक्षण देता येईल तो प्रयत्न केला म्हणजे बाहेरच्या मंडळ नुसतं शाळे शिक्षण के शिलावस नाही तर बाहेरचे जे जे काय ज्ञान देतायत ते सगळे प्रयोग आम्ही या ठिकाणी करतो आणि आनंदाची गोष्ट तुम्हाला पत्रकारांना कधी मला सांगणं मला वाटतं पडवेलच्या सभेमध्ये बोललो आम्ही बोर्ड विंग नावाची हो संस्था केली त्याचं कोण कारणीभूत असेल तर फक्त आणि फक्त वाहून देशुरा आज आपल्या इंटर कॉलेज इंटरनॅशनल लेवलला तीनशे विद्यार्थी रेशियन संस्थेचे आज ब्लू कॉलर जॉब म्हणून त्या ठिकाणी कामाला लागलेत यावर्षी सहाशे विद्यार्थ्यांना आम्ही प्रवेश दिले आणि यावर्षी वर्षी सहाशे मुलं ही इंटर इंटरनॅशनल लेवलला जाणार आहेत मग त्याच्यामध्ये विमानतळा संदर्भ असले छप्पन प्रकारच्या नोकऱ्या असू देत त्याच्यानंतर ट्रॅव्हल अँड टुरिझमसाठी जगभरात जे ट्रॅव्हल कंपन्या त्यासाठी लागणारी माणसं असू देत किंवा हॉस्पिटॅलिटी म्हणजे फाईव्ह स्टार सेवा हॉटेलमध्ये लागणारी माणसं असू दे ही माणसं तयार करण्याचं काम आम्ही रहस्य संस्थेच्या माध्यमातून करतो बोर्डविंग संस्था जरी वेगळ्या असली त्यांचा आर्थिक वेगळा जरी प्रकार जरी वेगळा असला तर आम्ही मदत करतो मी सगळ्या ज्युनियर कॉलेजमध्ये रायगड ठाणे जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी फिरतो त्या त्या बोर्डविंगची कल्पना देतो फक्त पैशांची रोज फी कपडे पुस्तकं नोकरी सगळी त्याच्यामध्ये हे असं कुठेही घडत नाही साहेबांनी परवा हा प्रश्न मला विचारला त्यांनी सांगितलं हा चमत्कार आहे तीनशे विद्यार्थी इंटरनॅशनल लेवलला एका साध्या संस्थेकडनं जाणे साधी गोष्ट नाही मी त्याच्यामध्ये काम करत असताना मी कुठेही पाच रुपये त्यांचे घेत नाही चाही घेत नाही बिनपगारी फुल अधिकारी म्हणून काम करतो हेतूही एवढाच आहे की समाजाची मुलं आपली त्या ठिकाणी लागणं गरजेचं ही पावनभूमी आहे गणेश ठाकूर सर सचिव असताना त्यांना मी विनंती केली की साहेब अण्णांना आम्ही नाही बघितले कधी पण अण्णांचा कळस तुम्ही जर आम्हाला दिलात तर निश्चितपणे सगळ्यांना दर सगळ्यांना त्याचं दर्शन होईल आणि आमची भूमी चारी जिल्हे पुण्य पुण्यवान करू अण्णांचा आस्थिकलश वाहून ज्याला आणला सात दिवस या ठिकाणी अस्थिकलश आम्ही ठेवला आणि सगळ्या रायगड विभागातील मंडळी अण्णांचं दर्शन झालं आणि त्याच्यामुळे ही भूमी पुण्यवान आहे दो वीस लाख शिल्लक असताना तीन कोटीची इमारत बांधणे साधी गोष्ट नाही अण्णांचा आशीर्वाद मागे आहे गणेश ठाकूरांसारख्या फार मोठ्या माणसांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय सन्मानचिन्हाचा थोडस अर्धवट राहिलो बाळाम पाटील फडतरे सर त्याच्यानंतर लहू पाटील लक्ष्मी पाटील आज चौऱ्याण्णव वर्ष वर त्यांचं वय आहे त्या काळामध्ये ते ग्रामपंचायतीचे सेक्रेटरी आणि तलाठी असे एकच पोस्ट होती हायस्कूल गोटराम शेट्टी स्थापन केल्यानंतर त्यांनी सांगितलं मी माझी नोकरी सोडतो येस कम मी माझी नोकरी सोडतो हायस्कूलच्या कामाला वाहून घेतो त्यांनी नोकरी सोडून हायस्कूलच्या कामाला वाहून घेतो आणि आजपर्यंत चौऱ्याण्णव वर्षी सुद्धा दररोज सकाळी म्हणजे आश्चर्य आहे सकाळी नऊ वाजता येतात ते दुपार तीन वाजे पण हायस्कूल मध्ये बसलेले असतात एवढ्या मोठ्या माणसा मार्गदर्शन आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान आम्ही ठेवलंय ते सन्मान ठेवता वेळे संस्थेने मला सांगितलं की पस्तीस लाख रुपये कोण भरणं असेल तरच आम्ही नाव हो देऊ मी सगळं पस्तीस पैसे सुद्धा देणार नाही जर साठ वर्षे ज्यांनी सेवा केली त्याच्याकडनं तुम्ही जर पैसे मागणार असाल तर त्याला काय अर्थ नाही म्हणजे बिना पैशांची त्यांचं नाव देण्याची आम्ही व्यवस्था केली त्याने सांगलं तुमच्या आमच्याकडे वीस लाख आहेत बाकी पैसे मी बघेल मग जवळजवळ दोन कोटी सव्वा दोन कोटी रुपये आम्ही देणगीत जमवली ना ती लक्ष्मण पाटलांच्या नावासाठी जमवली जसं गुडराम शेठचं नाव दिलं पाच रुपये आम्ही दिलं नाही त्यावेळी गणेश ठाकूर चेअरमन हे होते त्याच्यावर तो काय प्रश्न नाही माझं ज्युनियर कॉलेज इंग्लिश मिडियममध्ये आहे कॉमर्स इंग्लिश मिडियममध्ये कुठेही नाही ग्रामीण भागात शेरी नाही म्हणत मी पण ग्रामीण भागात फक्त तुम्ही मुद्दाम शाळा बघा सगळ्या प्रकारच्या सुविधा करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या मार्फत ते सगळ्यांना कळावं इतर हास्कूलनी सुद्धा वावंज्याचा आदर्श घ्यावा कारण महाराष्ट्रातील किती हायस्कूलचे चेअरमन वावंजी हायस्कुला भेट द्यायला येणार तुम्ही कसं काम करता पैसे कुठून आणता या सगळ्या गोष्टी करतो एक आश्चर्याची गोष्ट मी तुम्हाला सांगेन माझे एक अविनाश पाटील म्हणून पुण्याचे जनसेवा ट्रस्टचे एक प्रमुख आहेत ते गेल्या वर्षी आम्हाला भेटा आल्यानंतर मला विचार साहेब तुमचा अष्टूसाठी एवढं मेहनत करतो मी काय करू मी सांग मला बेंचची गरज आहे त्यांनी अठ्ठावीस लाखाचे बेंच चारशे बेंच या दोन महिन्यापूर्वी अठ्ठावीस लाख साधी गोष्ट नाही अठ्ठावीस लाखाची बेंच आणून दिले परत चार बसले साहेब आणखीन काय करू आता कोण देणार असेल तर दे मागण्या का काय कमी मागावं हो? मी सर साहेब ह्या या वस्तू माझ्या इलेक्ट्रॉनिक त्यांनी तिसऱ्या दिवशी बारा लाखाच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणून चाळीस लाख रुपये या दोन महिन्यापूर्वी त्यांनी खर्च केलं दीपक फटलायझरली ते मॅनेजर माझ्या आम्ही एकत्र काम करतो लेबर क्षेत्रामध्ये मी काम करत असताना त्यांनी सगळा साहेब तुम्ही चहा आला तुमच्यासाठी काय करू मी बोललो त्यांना मग हाल हाल मला करा तुम्ही मुद्दाम जाता बघा एक चांगला हाल दोन तीन दिवसात त्याच्यात ते एसी बसते चांगला त्यांनी हाल करून दिला गॅलेक्सी कंपनीने चौतीस लाख रुपये खर्च करून आम्हाला संडास बाथरूम हँडवॉश पासून आमच्या लॅबोरेटरीवर सगळं करून दिलं थॉमस कंपनीली अद्यापत कॉम्प्युटर रूम आम्हाला बनवून दिले विभागाने एक इमारत आम्हाला एक खुली बांधून दिली तेवढ्यासाठी आमचा स्टाफ रूम बघा ज्युनियर कॉलेजचं बघा आमच्या माध्यमिक अद्याप सगळं आहे सगळं फर्निचर आहे आमच्याकडे जी जी गोष्ट आम्हाला करणं शक्य आहे ते केले एकच गोष्टीची माझ्याकडे नोंद आहे माझ्याकडे चांगली लायब्ररी नाही म्हणून परत दीपक फड्याच्या पर मॅनेजमेंटला विनंती केली चांगली लॅबोरेटरी ले आणि स्टडी रूम तुम्ही आम्हाला बनवून द्या या कार्यक्रम झाला लगेच त्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आम्ही I mean, जनसेवा ट्रस्टनी आणखी पंचवीस ते तीस लाखा साहित्य देण्याचं कबूल केलंय आणि कार्यक्रम धाराकडे लगेच आम्ही साहित्य करतो कालच माझ्याकडे सौर ऊर्जासाठी काही एन जी ओ आल्या होत्या त्यांनी सांगितलं की साहेब कार्यक्रमानंतर आम्ही कार्यक्रमाला येऊच पण कार्यक्रमानंतर आम्हाला या ठिकाणी सौरउर्जाचा प्लॅनिंग प्रोजेक्ट करायचा आहे त्याच्यानंतर जनसेवा विद्या मिशन विद्या मिशन नावाची एक संस्था आहे ते आणि इंडार्कोच्या कंपनीने आदिवासी मुलांना शिक्षण देण्यासाठी फार चांगला प्रयोग या ठिकाणी केले काल त्यांच्या कार्यक्रमात गेलो माझे त्यांनी आभार मानस सांगितलं की साहेब फार मोठी उपलब्धी जागी तुम्ही आम्हाला करून दिली मी सर त्याच्यापेक्षा आमच्या परिसरातल्या आदिवासी मुलांना तुम्ही बा दहावी बारावीच्या मुलांना जेवण खाणं नाश्ता शिक्षण एवढी सगळी मेहनत करते फार मोठी कौतुकाची गोष्ट आहे खरं म्हणजे मीडियाकडं पब्लिककडं सरकारकडं जाणं गरजे जा। एक एन उदा, जी ओ काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण त्या ठिकाणी दिघून येईल कितीतरी मंडळ आहे की जे आम्हाला हायस्कूलला मदत करतात माझ्या माजी विद्यार्थी कौतुकच करीत सगळे माजी विद्यार्थी साठ एकोणीसशे पासष्ट ला हायस्कूल स्थापन झाले आतापर्यंतचे सगळे विद्यार्थी एकत्र गोळा झाले हजार दोन हजार पाच हजार दहा हजार हे कॅश तर दिली पण साहेब तुम्हाला काय वस्तू पाहिजे सांगा मी देतो कोणी इन्व्हेटर दिला कोण स्पीकर देतो म्हणजे एक आश्चर्य म्हणजे असं आश्चर्य तुम्हाला कुठेही बघायला मिळणार एवढं चांगलं आश्चर्य आम्ही दीड वर्ष प्रयत्न करू गावगाव फिरलो आता माझे दोन्ही भाषे या समोर म्हटलं मी त्याला सहज बोलता बोलतो अरे काहीतरी शाळेमध्ये शिकलात काहीतरी मदत करा त्यांनी दोन लाख रुपया चेक माझ्या हातामध्ये दिला एस एस पाटील कंपनी मोठी आहे त्यांनी दोन लाख रुपये साहित्य माझ्या हातामध्ये दिलं आमचे फराड आणि पाडेकर विद्यार्थी त्यांनी इमारत बांधताल त्यांनी सांगितलं काय पाहिजे आणि ते दिलं मी फक्त ठराविक नावं सांगतो पण अशी कितीतरी नावं आहेत पंचवीस हजार पन्नास हजार देणारं या सगळ्यांचं सा तुमच्या माध्यमातून आभार मानतो आणि माझ्या शाळेची जी प्रगती आहे बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत आता मगाशी तुम्हाला जे विंगचं सांगितलं त्याच्या एम डी या ठिकाणी आहेत मीनाक्षी श्रीवास्तव खरे मी त्या पुण्याचे आहेत आता श्रीवास्तव झाले ते अंजू गुप्ता मॅडम ते प्युअर बोल्ड अँड बॉट महाराष्ट्रामधले आहेत गुप्ता नाव आहे पण ही मंडळी आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये मदत करते आणि आपल्या समाजातली मुलं एवढी चांगली ट्रेन होऊन जातात याचा निश्चितपणे मला आनंद वाटतो कशी असणार सांगतो पवार साहेब बरोबर पाच वाजता साहेब कधी टायमामध्ये सुख करत नाही बरोबर पाच वाजता या पोलीस चौकीजवळ उतरणार वाशी कॉलेजची एक गाडी इलेक्ट्रॉनिक गाडी असते त्या गाडीमध्ये बसून त्या ठिकाणी एन सी सी कॅरियर पडवेळ कॉलेजचे आमच्या हायस्कूलचे विद्यार्थी यांचं लेझीम पथक त्या ठिकाणी वाजत गाजत साहेबांना गेटवर आणणार माझ्या हायस्कूलच्या भगिनी त्यांना ओळणी करणार आणि मग ज्या ठिकाणी आपण बसलोय या ठिकाणी साहेबांना आणणार आणि रायगड जिल्ह्यातील चौतीस हायस्कूल वेगवेगळ्या कॉलेजचे आमचे चेअरमन आणि मुख्याध्यापक आणि वेगवेगळ्या कॉलेजचे चेअरमन हे सगळे एकत्र येऊन साहेबांचा परिचय करून घेतील तर पवार साहेबांना भेटण्याचं सा भाग्य फार थोड्या लोकांच्या नशिबामध्ये आहे इथून निघाले का साहेब डायरेक्ट स्टेजवर जाणार प्रतिमा पूजेवर एक व्यासपीठ आम्ही तयार केलंय म्हणजे प्रत्येक कार्यकर्ला हे का करतो आमच्या मिटिंगमध्ये बोला सांग मी सहज बोललो कुठेतरी व्यासपीठ बनवून द्या मी त्याच्या वडिलांचं नाव दे लवू पाटलांनी आता आहे किंवा माहीत नाही ते लवू पाटलांनी ते ऍक्सेप्ट केलं का का मी देतो तुम्हाला त्यांनी जो आठ ते नऊ लाखा चांगलं व्या मुद्दाम जातात चांगलं व्यासपीठ त्यांनी त्या ठिकाणी बांधून दिले अशा प्रकारचे हे सगळं याच्यात आहे या मी अडीच कोटीत नाही अडीच तीन कोटीत नाही बोलत हे वेगवेगळे पैसे उपलब्ध आम्हाला झाले अशा प्रकारचं सगळं होतंय ना आणि त्या प्रतिमा पूजन व्यासपीठा उद्गड शाळेचं उद्घाटन हस्ते झाल्यानंतर मग मी प्रस्तावित करीन आणि मग बाळापाटी आमचे विभागीय चेअरमन रामशेठ ठाकूर त्याच्यानंतर आमचे चेअरमन धवळी साहेब आणि यांची भाषणं झाल्यानंतर आणि सचिव देशमुख साहेब यांची भाषणानंतर शरद पवार साहेब बोलते आणि आभार आमचे प्रिन्सिपल करंडि सर अशा प्रकारचा थोडक्यात कार्यक्रम आहे विशेष म्हणजे आमचे जे गायक आहेत म्हणजे वाहुंजे ही कलाकाराची खाणे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे गायक बघा आमचे विष्णूबा आहेत गणेश बुवा आहेत कृष्णा बुवा नाही आता आमची ती मुलगी विकास जोगलेंची मुलगी पृथ्वी फार चांगलं गाते ती गायक तर आहेत मृदुंग त्यांची मुलगी मृदुंग आहे त्याच्यानंतर आमचे मधु मधुकर धोगड्यासारखा महाराष्ट्र लेवलला काम करणारे मृदुंग म्हण आहे नाव तुमच्या परिचय जरी असली तरी ते आमचे विद्यार्थी आहेत आमचे माजी विद्यार्थी आहे आणि त्या माझी विद्यार्थ्याला यांनी विष्णुभुवानी आणि मधुकरणी तयार केल्या आहेत म्हणून वावंजा विद्यार्थी हे चांगले गायक आहेत आणि त्यांचं गाणं शरद पवार साहेबांच्या समोर आम्ही अभंग सादर करणार आहोत तर आपल्या या शाळा किंवा कॉलेजमधून जे शिकलेले आहेत किंवा काही उच्च पदस्थ पदावर गेलेले आहेत त्यांचा सत्कार काय करणार प्रत्येक वेळा मी आता नव्याने नाही म्हणत जे कोण डॉक्टर झालेत कोण वकील झालेत कोण वेगवेगळ्या पदावर त्यांचा इमिजिएट सत्कार करतो आमच्या काशीनाथ पाटलांच्या मोठ्या भावाची मुलगी सेल टॅक्स ऑफिसर झाल्या ऑफिसर नाही एम पी सी सी करून त्यांचा आम्ही सत्कार केला परवा आमच्या नदीम शेखची मुलगी ती डॉक्टर तिथं सत्कार केला त्याच्यानंतर आता पौर्णिमा पाडेकर म्हणून आमचे सांगळे पती पत्नी सांगळे मॅडम या ठिकाणी ते आणि त्यांच्या पतीने त्यांची भाची आपल्या जवळ ठेवून तिला शिक्षण दिलं यशस्शी ला चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळाले आणि आता ती एमपीएससी होऊन एस सी कर साहित्य म्हणून त्याची नेमणूक झालेली आहे ह्याचा आम्ही सत्कार करतोच नाही आता अब्दुल्ला शेख समोर आहेत ना उदाहरण माझे व्हाईस चेअरमन ते ज्यावेळी इथे झाले त्यांचा सत्कार बारावी पहिला बारावी विद्यार्थी झालेला माझ्यानंतर इथे सत्कार केला एमबीए केलं परदेशात गेले आयुष्यातली पंचवीस वर्ष त्यांनी परदेश काढले असताना मला फोन आला साहेब मी देशात येतोय मी झालं वावनजाल या हायस्कूल चा व्हाइस चेअरमॅन म्हणून तुम्ही पद घ्या आणि अजून ते माझ्यावर काम करतात वेगळा प्रश्न होता महाराष्ट्र नवीन एका काय महाराष्ट्र बोर्ड जो आहे त्याचा जबाबदारी जास्त प्रभाव वाढव त्याचं उत्तर ठाकूर सर तर आपण शिक्षक बंद म्हणून आपल्याला काय वाटतं की मराठी भाषा ही वाढली पाहिजे की अशा प्रकारे पाहिजे आपली प्रतिक्रिया महाराष्ट्र भाषा महाराष्ट्रामध्ये जी मराठी भाषा आहे ती वाढलीच पाहिजे या मी पहिल्यांदा आहे कारण ती मराठी माणूस आहे आणि जर आपण स्पर्धेचा विचार केला जागतिक लेवलचा विचार केला तर आपले हे मराठी माध्यमातून शिकणारे विद्यार्थी पाहिजे या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलणं गरजेचं आहे त्यामुळं दोन्ही दृष्टीनं आपले विद्यार्थी सक्षम कसे होती यासाठी जी शिक्षण व्यवस्था येईल त्याचं आम्ही स्वागत असतो आम्ही आता आमच्या अष्ट आय चे काही कोर्सेस सुरू करायचा प्रयत्न करतोय त्याच्यानंतर एम पी सी यू पी जी मुलं जायला मागतात त्यांच्या तयारीसाठी जसं पनवेल कॉलेजने ट्रेनिंग सेंटर सुरू केलं तसं आम्ही करायला मागतो म्हणजे आपली मुलं जागतिक लेवलला जे यासाठी त्यासाठी जे जे प्रयत्न करायला लागतील ते करतील आता सुदैना आमच्याकडं पैसे आता तसे भरपूर आम्हाला मिळतात मी काल माझी तरी भाषणात बोललो घेणार आणि घेत जावे देणार आणि देत जावे घेणार आणि घेता घेता देणारे हात घ्यावे आम्ही एवढे वर्षे अक्षरशः भीक मागा भीक मी तो शब्द संयुक्तिक नाही वाटत मला बेंच पाहिजे चाललो पणे चाललो चालू बेंच सुद्धा आम्ही आमच्या पैशाने विकत आणले नाहीत पण हे वर्ष आमच्या हायस्कूलचा भाग्योदय झाले सगळ्याच गोष्टी एका दिवस एका दिवशी आल्या आणि आणखीन दोन वर्षांनी आम्ही देणारे बनणार आहोत इतर सगळ्या छोट्या हायस्कूलला मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करणार हो। आहोत आणि हे महत्वाचं वर्ष आमचं आहे आमच्या हायस्कूलला पन्नास वर्ष झाली दोन हजार चौदाला हे बघ कर्मवीर परिषदेने आम्हाला शरद पवार साहेबांनी संबोधित केले आणि अत्यंत महत्वाची गोष्ट जी अनाऊन्समेंट माझ्याकडे चुकली वावंजे हायस्कूलला आठ दिवसापूर्वी आय एस ओ नाईन थाउजंड वन टू फिफ्टीन चा दर्जा प्राप्त झाले तर सर्टिफिकेट मिळाले आणि परत शरद पवार साहेबांच्या हस्ते ते आम्हाला सन्मानित करणार ही आमच्या दृष्टीने सगळ्यात सगळ्यात जर फार मोठं काम झालं तर ते आहे जे कुठल्याही हायस्कूलला मिळत नाही कुठल्या कॉलेजला मिळत नाही जे खरंच भरगी भरवी आहे. त्यांना ते मिले मिळाले आणि दिल्ली ते दिल्लीवरून जा मिळतं चार दिवसापूर्वी त्याची अनाउन्समेंट झाली